Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणलं रिझल्ट एक नंबर आहे बरं का.
किती दिवस झाला आज दिलेलं?
किती चार तर दिवस झाले राव, पाचवा दिवस असताना पाचवा पाचवा सहावा दिवस आजचा म्हणायचं. सगळ्या रोपाने बघा असं पानाची तुम्हाला तो हे पान मोठी झाली, पुन्हा वाढ झाली, ते इतकी रोप आली, बोलायचं कामच नाही.
बघा, तुम्हीच ठरवा कसा रिझल्ट आलाय तुम्हाला.
रिझल्ट नाच खोया राव. आपण सर ही ड्रिचिंग एक अजून एक सहा ते सात दिवसांनी घ्यायची.
चालतंय की. किती दिवस झाले पहिले घेतलेलं?
एक चार पाच दिवस झाले बघा, पाच दिवस, अजून एक पाच सहा दिवसांनी घेऊ एक ही ड्रिचिंग.
हम्म, चालतंय की, नाही काय तोपर्यंत एक स्प्रे घ्या.
स्प्रे घेऊ का एक?
हम्म
सर आपली बारकी रोपं बरीचशी साठी बारकी रोपं पण इतकी तीच धरली बरं का.
हम्म हम्म.
ती तुम्ही जी म्हणत होती पिवळं झाड आहे, मी म्हणत होतो तुम्हाला सर ही पिवळं झाड आहे, पिवळं झाड राहिलंच नाही.
हो हो, खाली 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 खाल्ल्या कडेला.
अहो काय सांगा त्यात की आज मला खरं म्हणजे आज मला बरं वाटलं बघा.
विश्वास सोडताना विश्वास नसत बसला.
नाही म्हणजे खरंच माझं तुम्हाला सांगतोय काय मी, विश्वास आमचा ह्याच्या शेजारमुळे बसला. आणि विषय काय माहितीये का, मी रोजच फवारण्या करायचो, म्हणजे एक दिवसाआड थोडं फवारण्या करत होतो, मला रिझल्ट वाटत
ही सोडायच्या अगोदर, ही सोडायच्या अगोदर.
हा हा दिवसाआड मी फवारण्या करत होतो, मला कधी रिझल्ट बसला नाही.
बर
म्हणून माझा या औषधावर विश्वासच उडला होता, बाबा आपलं रान बाद आहे, आपली काय आपल्या रानात काय केळी येत नाही.
बर.
ही मॅट शंभर टक्के धरलं होतं,
डोक्यात डोक्यातच ठरलेलं की फिक्सच झालं की आता आपल्या रानात केळ येत नाही.
केळ येतच नाही. पण राव असं असा रिझल्ट कुणाचाच नाही.
<laughs> आता तुम्ही काय दिलंय आपण?
अरे खरंच रिझल्ट नाही.
एक ड्रिंचिंग दिलंय आणि फक्त फॉस्फरिक ऍसिडचं ड्रिपनं सोडायला लावलेलं तुम्हाला.
हा आयला खरंच तुम्हाला शाबास म्हणलं पाहिजे बरं का.
नाही कसं असतं साहेब माहिती आहे का, कुठेतरी विश्वास ठेवून काम करावं लागतं.
हा अहो विश्वास म्हणजे माझी बागच असतो तुमच्याकडे जाता, विषयच नाही.
ते झालंच की, पण तुम्ही त्या दिवशी जर विश्वास ठेवला नसता माझ्यावर किंवा ते घेतलंच नसतं तर हा रिझल्ट आलाच नसता ना.
की काय होतंय माहितीये का सर? हा रिझल्ट म्हणजे बागच आली ना, बागच आली नसते हो.
तुम्ही त्या दिवशी तुम्ही त्या दिवशी होय नाही होय नाही चाललेलं घेताना बी, घेऊ का नको घेऊ का नको. थोडं तुम्हाला मी तर जबरदस्ती केली का घ्याच म्हणून?
नाही नाही आता राव नाही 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 तुमचं बरोबर आहे, योग्य आहे राव.
तुम्ही तुम्ही अं, ठरवलं घ्यायचं. तुम्हाला काय सांगितलेलं, एक आठ दहा दिवसात रिझल्ट तुम्हाला बागेत फरक दिसत.
नाही नाही फरक राव लय रिझल्ट मोठा.
आणि खर्च तरी किती केलाय आपण त्याला?
किती तीन साडेतीन हजार रुपये खर्च लय खर्च.
मग किती झाड आहे ते?
सोळाशे झाड आहे.
हा मग बघा मग किती थोडं एवढ्या साडे साडेतीन हजार खर्चात अं, आठवड्यात तुम्हाला रिझल्ट मिळाला.
फरक आहे राव.
आणि बागेला किती दिवस झालेत लावून?
बागाला आता तिसरा महिना लागलाय.
तिसरा महिना लागलाय, तीन महिन्यात मला रिझल्टच मिळाला नव्हता कशाचाच.
तीन महिन्यात आम्हाला रिझल्ट म्हणजे आमची रोप त्या ह्याच्यातली लावलेलीच वर आली नाही, ती
जेवढी होती तेवढी त्या जमिनीच्या वर जा येत नव्हती.
दिसतच नव्हती आम्हाला रोप.
मग आता कशा आठवड्यात ब- बाहेर आलेली.
आता राव सांगायचं म्हणजे जे रोप अशी नडगी लागत होती डायरेक्ट गुडघ्याला झाली, आणि जी गुडघ्याला होती ती डायरेक्ट कंबर कमराच्या खाली तेवढे.
मग रामा ॲग्रोटेकचा साहेब हीच आहे स्लोगनच आहे, शेती तुमची आणि खात्री आमची.
नाही राव काय शंभर
फक्त त्याच्यावर सगळे लोक विश्वास ठेवतात, काय तुमच्यासारखे काय ठेवत नाहीत, पण जे विश्वास ठेवतात का नाही ते शेवटपर्यंत सोडत नाहीत त्यात.
नाही नाही हा आता विषयच नाही, मी सोडणारच नाही.
हा, मग आता तुम्ही कसं म्हणताय, आता मला रिझल्ट आला सगळ्या शेवटपर्यंत तुम तुमचंच वापरायचं. तसं जे विश्वास ठेवून रिझल्ट बघून एकदा वापरतं ना, ती परत सोडतच नाही हो.
हा. रिझल्ट नाद खोळा रिझल्ट आहे राव, बोलायचंच काम नाही.
नाही नाही, शंभर टक्के. तिकडे आलं का नाही मी चक्कर मारतो प्लॉटवर, फोन करून तुम्हाला.
हा. बर का असं.
आवर्जून आवर्जून येतो.